बाळापूर, जिल्हा अकोला या मतदारसंघामध्ये उद्धव सेनेचे नितीन देशमुख यांच्याविरुद्ध नातीकोद्दीन खतीब वंचित बहुजन आघाडीचे हे दोन उमेदवार एकमेकाच्या विरोधात निवडणूक लढवित आहेत. 2019मध्ये नितीन देशमुख हे या मतदारसंघातून विजयी झाले होते आणि त्यांना 69,343 इतकी मतं मिळाली होती आणि त्यांच्या विरोधामध्ये प्राध्यापक धैर्यवर्धन पुंडकर जे उभे होते वंचित बहुजन आघाडीचे, त्यांना 50,555 इतकं मतं मिळाली होती आणि 19,000 मतांनी एक नितीन देशमुख उद्धव सेनेचा यांचा विजय झाला होता. पण आता या वर्षामध्ये या 2024च्या निवडणुकीमध्ये मतदारसंघातील बहुतांश गावं ही खारपान पट्ट्यात येत असल्याने येथे पिण्याच्या पाण्यासोबतच सिंचनाचा प्रश्न महत्त्वाचा आहे आणि शेतकऱ्यांना सिंचनासाठी पाण्याची गरज आहे. त्यासाठी जिगाव प्रकल्पातून पाणी आणण्याचा मुद्दा या निवडणुकीमध्ये सर्वात महत्त्वाचा केला जातो. त्यानंतर बाळापूर मतदारसंघात 5 वर्षात सर्व धर्मियांसाठी प्रशस्त सभागृहांची उभारणी, धार्मिक स्थळांचा करण्यात आलेला जीर्णोद्धार ही विकासाचे मुद्दे या निवडणुकीत गाजत आहेत. त्यानंतर सत्ता बदलानंतर 2.5 वर्षात नितीन देशमुख यांनी मंजूर केलेल्या 79 खेडी ग्रामीण पाणीपुरवठा योजनेवरून झालेला संघर्ष हाही या निवडणुकीत प्रचाराचा मुद्दा होत आहे आणि पिण्याच्या पाण्याचा प्रश्न हाही या मतदारसंघातील कळीचा मुद्दा आहे. तर 2019मध्ये शिवसेनेने नितीन देशमुख यांना बाळापूर मतदारसंघात संधी दिली होती. त्यावेळी आमदार देशमुख यांनी वंचितच्या उमेदवाराचा पराभव केला होता. यंदा वंचितने काँग्रेसचे माजी आमदार नातीकोद्दीन खतीब यांना उमेदवारी दिली आहे, तर शिवसेने शिंदे सेनेच्या तिकिटावर वंचितचे माजी आमदार बळीराम सिरस्कार निवडणूक लढवत आहेत. नितीन देशमुख यांच्यासाठी उद्धव सेनेने हा मतदारसंघ प्रतिष्ठाचा केल्याने संपूर्ण राज्याचे लक्ष या मतदारसंघाकडे लागलेलं आहे. आता येथे तिरंगी लढत जरी असली तरी नातीकोद्दीन खतीब हे वंचित बहुजन आघाडीचे.
निवडून येण्याची शक्यता खूप मोठ्या प्रमाणात निर्माण झालेली आहे. कारण उद्धव सेनेची जी मतं आहेत ते यावेळेस विभागले जाणार आहेत. म्हणजे 70,000 मतापैकी फक्त 35-35 हजार मतं दोन्ही शिवसेनेला मिळणार आणि नातीकोद्दीन खतीब यांना धैर्यवान फुंडकरची जी मतं होती 50,000, त्याच्यामध्ये आणखीन 20-30 हजाराची वाढ होऊन येथे वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार विजयी होण्याची शक्यता सर्वात जास्त आहे. कारण आमदार नितीन देशमुख यांनी अवघ्या 5 वर्षाच्या कार्यकाळात मतदारसंघातील विकास कामांना प्राधान्य दिलं आणि या निवडणुकी विकासाचे हे मुद्देच प्रतिष्ठेचे करीत उद्धव सेना ही निवडणूक लढवत आहेत. पण आता त्यांच्याबरोबर शिंदे सेनेचे जे वंचितचे माजी आमदार बळीराम सिरस्कार आहेत, तर हे शिंदे सेनेने जर उमेदवार दिला नसता तर नितीन देशमुख हे सहसा विजयी झाले असते. पण आता येथे विकासाचा मुद्दा निर्माण केलेला आहे, तर शिंदे सेनेच्यामध्ये वंचितचे माजी आमदार आहेत बळीराम सिरस्कार, त्यामुळं वंचितची मतं त्यांना मिळणार नाहीत. त्यानंतर नातीकोद्दीन खतीब हे माजी आमदार आहेत आणि नितीन देशमुख हेही आमदार आहेत. म्हणजे ही 3 आमदारांची लढाई ही सर्वात महत्त्वाची आहे आणि या लढाईमध्ये सर्वात जास्त ताकद ही नातीकोद्दीन खतीब यांना आहे. कारण अल्पसंख्याकाची मतं, त्यानंतर मराठा इतर समाजांची जी मतं आहेत ती यावेळेस वंचितलाच मिळण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. आणि मतदारसंघामध्ये जे पिण्याचा पाण्याचा प्रश्न आहे पण तो संपूर्ण काय सोडवलेला गेलेला नाही आहे. त्यानंतर शेती सिंचनाचा प्रश्न आहे. त्यानंतर शहरामधील एक रस्त्याचा प्रश्न एक महत्त्वाचा आहे आणि खेड्यामधीलही रस्त्याचा प्रश्न महत्त्वाचा आहे. कारण रस्त्याचा प्रश्न येथे उपस्थित केलेला नाही आणि 5 वर्ष असूनही आमदारांनी रस्ते, पाणी पुरवठा आणि जलसिंचन या मूलभूत सुविधा जर पुरवलेल्या नसल्या तर तो उमेदवार पुन्हा निवडून येणं अशक्य अशी गोष्ट वाटते. आता दुसरा एक मुद्दा महत्त्वाचा आहे आणि तो म्हणजे पैशाचं वाटप. पैशाचं वाटप म्हणजे आता प्रत्येक टोल नाक्यावर काही कोटीचे दागिने सापडतात, काही कोटीची दारू सापडते, अनेक कोटीच्या रोकडच्या बंडलाच्या बंडला सापडतात आणि प्रत्येक जवळजवळ प्रत्येक नाक्यावर हे पैसे सापडत आहेत. आणि यावर्षी या निवडणुकीत तर सर्वात जास्त पैसे सापडलेले आहेत. आणि आता ह्या पुढाऱ्यांच्या बॅगा देखील, उद्धव ठाकरेची बॅग असो किंवा इतर कोणत्याही उमेदवाराची बॅग असो, निवडणूक आयोग तपासत आहे. यापूर्वी निवडणूक आयोग थोडं ढिलेपणे वागत होता, पण आता तसं काही नाही. ॲम्ब्युलन्समधून पैसे जातात, त्यानंतर सगळ्या एकंदरीत कारमधून आहे, टेम्पोमधून आहेत आणि ट्रॉलीमधून पैसे जातात, तिचाकींमधून पैसे जातात. तर हा तर एक प्रकार झालाच झाला, परंतु हे कार्यकर्ते जे आहे, सेना किंवा सैन्य हे पोटावर चालतं, म्हणजे त्यांना खायला दिलं नाही तर ते काय चालणार नाही असं एक म्हण आहे. तशीच हे जे आमदारांचे जे कार्यकर्ते असतात किंवा कार्यकर्त्यांचे उमेदवाराचे जे कार्यकर्ते असतात त्यांना काही काही मतदारसंघामध्ये अगोदरच 10 लाख, 20 लाख, 50 लाखाच्या रसदी पुरवलेल्या आहेत निवडणुकीची आचारसंहिता होण्यापूर्वी. आणि मग आचारसंहितेमध्ये काही जणांचे जे वाटायचे राहिले ते एक फिरवत असतात. तर आता यावेळेस ज्या उमेदवारांना अद्यापर्यंत असं काही वाटता आलं नाही आहे, तर काही ठिकाणी दारू आहे, काही ठिकाणी कपडे, काही ठिकाणी एक भांडीकुंडी किंवा काही भेटवस्तू, अशा विविध प्रकारचे जे वाटप वस्तू आहेत हे दिवाळीच्या निमित्ताने किंवा निवडणुकीच्या निमित्ताने, त्यावर निवडणूक आयोगाने अतिशय कडक भूमिका घेतलेली आहे आणि बरेच ठिकाणी हे टेम्पो भरून सापडलेले आहेत. ते मध्यंतरी तर ती आपली सांगोला मतदारसंघातील 5 कोटीची ती 15 कोटी होती, 20 कोटी ती टोलनाक्यावर सापडली पुण्याजवळची रक्कम. हे आमदार म्हटले ती माझी नाही, तो म्हणतो माझी नाही, म्हणजे अशा पद्धतीने. आणि मग नंतर मग सांगितलं ही माझ्या कार्यकर्त्याची, आम्ही दोघांचा फोटो एकत्र आहे. म्हणजे यामध्ये हा जो चमत्कार होणार आहे शेवटी हे वाटपाचा आणि मतदारांना भुलवण्याचा की एका रात्रीत निवडणूक फिरली, तर ही निवडणूक फिरवण्याचं तंत्रमंत्र जो उमेदवार करेल तो निवडून येण्याची शक्यता इथे जास्त असते. कारण कामाचे किंवा कळीचे जे मुद्दे असतात हे तात्कालिक असतात, म्हणजे त्याविषयी लोक काही विशेष फार मनावर घेत नाहीत, ते फक्त भाषणं करण्यापुरते मुद्दे असतात आणि त्यावर लोक मतं देतीलच असं काही नाही आहे. तर आमचं हे ATM new world channel संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लाखोच्या संख्येने लोक बघत असतात. आम्ही लोकशाहीचं समर्थन करतो आणि लोकशाहीमध्ये हे जे गैरप्रकार चालतात त्यांचा निषेध व्यक्त करत असतो की उमेदवार हा स्वतःच्या कामावरच निवडून आला पाहिजे आणि मतदारसंघाचा विकास केला पाहिजे, हे आमचं एक मत आहे. आणि त्यासाठी तो योग्य जो उमेदवार असेल त्याला जनतेने निवडून देऊ असे आवाहन आमच्या या चॅनलमार्फत करण्यात येत असतं. तर आपण या मतदारसंघामध्ये सर्वात जास्तीत जास्त कामं करणारा माणूस आणि लोकांना दुसरी एक महत्त्वाची गोष्ट की मी मीटिंगमध्ये आहे, मी मुंबईला गेलो, मी दिल्लीला गेलो, माझं महत्त्वाचं काम आहे. एक तर उमेदवार म्हटला मी तिकडं मुंबईला निधी आणण्यासाठी तो बसून राहतो. निधी आणण्यासाठी बसून राहावं लागत नाही, तो निधी मंजूर केला जातो. एक साधं पत्र जरी तुम्ही दिलं आणि त्या मंत्र्याकडं किंवा मुख्यमंत्र्याकडं आणि आमदाराचं पत्र असलं आणि त्यांनी ते कारण सांगितलं की मला यासाठी निधी हवा, तर ते लगेच अर्थ मंत्रालयाकडे जाऊन लगेच मंजूर होऊन येतं. त्यासाठी थांबण्याची गरजही त्यांना वाटत नाही. तर लोकांना हेही माहीत नाही अद्यापर्यंत हे निधी कसा वाटला जातो तेही माहीत नाही लोकांना. मग जो अर्थमंत्री असतो तो त्या त्या प्रमाणामध्ये निधीचं वाटप करत असतो कामाच्या स्वरूपामध्ये. तर आमच्या ATM चॅनलला जास्तीत जास्त, ATM new world या चॅनलला जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि चांगल्या उमेदवाराला निवडून द्या. यावेळेस तरी नातीकोद्दीन खतीब हे निश्चित निवडून येण्याची वंचितची खूप शक्यता आहे. तर या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा.